माणसाला जे पाहिजे ते मिळत गेलं, अगदी जे पाहिजे ते त्याला मिळत गेलं तरी तो सुखी होऊ शकणार नाही हे मात्र नक्की. कारण जे जे मिळत जाईल त्याच्यानंतर आणखीन पाहिजे हे मात्र शिल्लकच राहणार आहे, अगदी 100%. आणि म्हणून प्राप्त करून सुखी होण्याची जी कल्पना माणसाच्या डोक्यामध्ये आहे ते कधीच यशस्वी होणारी नाही. हां, काही प्राप्त केल्यानंतर एक नशा येईल, त्याच्यामध्ये तो काही दिवस गुंतून पडेल आणि पुन्हा नवीन प्राप्त करण्याची त्याच्यामध्ये इच्छा निर्माण होईल. म्हणजे प्राप्त करायचं, काही दिवस मी प्राप्त केलं याची नशेमध्ये सगळं विसरतो माणूस आणि पुन्हा दुसरं प्राप्त करण्याची इच्छा त्याच्यामध्ये निर्माण होते. आपल्या जीवनाचा भूतकाळ पाहिल्यानंतर अशा कितीतरी गोष्टीसाठी आपण तडफडलेलो असतो, परंतु ती गोष्ट प्राप्त झाल्यानंतर का शांत झालो का संपलं तिथं सगळं पाहिजे ते. कितीही मोठ्यातली मोठी गोष्ट आपल्याला जीवनात मिळालेली आहे तरी पुढे जीवन तसंच पाहिजे या रूपाने चालूच आहे. आणि म्हणून या पाहिजेचा अंत नाही. आणि जाणकारांनी तर स्पष्ट सांगितलं की प्राप्त करून सोय होऊ शकेल, पण प्राप्त करून मी सुखी होईन हे 100% खोटी गोष्ट आहे. परंतु माणसाला ही वासना अशा प्रकारे पळवते की आता झालं बस, तुला मिळालंच, आता एवढं झालं की झालं, अशा पद्धतीने माणूस धावतो आणि शेवटी हाती काहीच लागत नाही, अशी परिस्थिती येते. आणि म्हणून याच्यावर विचार करण्याची गरज आहे. माझ्या सुखाचा खरा मार्ग काय याचा माणसाने विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे.